गाईज, आम्ही गेलो चिंतामणी दर्शनाला. त्यांना दर्शन तर झाला. बाईनी चप्पल चप्पल दुसऱ्या कोणची चोरून आणली. दुसऱ्यांची चप्पल घेतली बा. आईला काय खतरनाक आहे ना, देवा ठिकाणी असं झालं करतो बघ. अरे पण नको झालं ना गड्या. इथं लपडा झाले त्याच्या आयटमला त्यांनी याकी काहीतरी झाले आयटम आयटमची होते होते मारामारी. हे बघा लपड्याला सीन आहे. पोरीबद्दल आहे बा, पोरीच्या नंतर ना पागल होता पोरा आरती पोरीच्या नंतर पोरीच्या नंतर बघून यायला या पोरींच्या मागे करायला लागतं ग माहित. हे बा पोरी मुलं हे जेव्हा या पोरी मुलं या पोरी मुलं झालं त्यांचा तेव्हा तो माझ्या आयटमला बोलत होता. म्हणजे मी तीन तीन ठेवलेलं हिला गरज होती तीन तीन पोरांबरोबर. या पोरीनं विश्वास नाही ठेवायचा, या पोरीनं साफ वाया दिलेलं. एवढं आम्ही टिंगू एवढं तो काही सिंगर उतारले आणि बघू शकता. अरे लावडे इकडे बघा ना, इकडे बघा ना. तर बंद मागे भेटलेला आहे ना. चोरलेली चप्पल गायब झाली, चोरलेली चप्पल गायब झाली बघ. चिंतामणीच्या इथे चप्पल चोरून आणलेली, आता ती गायब झाली. चंडी रोडची इथे गायब झाली. भेटली भेटली भेटली. बघ गाईस काय चालू आहे यांचं. म्हणजे किती माझ बघाय ना कुठच्या वर टाकून. चला मग आता मी बी टाकतो, त्या बी टाकतो.
हॅलो गाईस, कसे आहात तुम्ही? तर आम्ही चालले आज मुंबईला लालबागला मस्तपैकी दर्शन घ्यायला. मी, आजू, प्रेम, अजून आमचा इथे एक छोटू गाडीवर मस्तपैकी जाम मजा मस्ती करू, जाम राडा होणार आहे.
अरे इकडे लागतच नाही.
आणि ह्यो इथं तिकीट तिकीट करतोय. नाही नाही जमत त्या गोष्टी कशाला करतो सांगतो म्हणा.
हे थांब, माझं नाव लिहितं बघ.
हे बघ, नाही त्याच जमत.
हा हा
त्या आजूला आले टेन्शन, त्याला आले झोप, जिमवरचे आले तो.
हे बघ प्रेम.
बाकी ब्रँड हा नायकीचा 150 वाला. अरे छोटू is back, छोटू.
ए बघ ना प्रेमची गेली.
हे बघ इथं जाम जरा झोपल्या मस्त तिकीट बिकीट. हे बघ, हे नुसतं झोपलं बघ, असं बघ झोपल्या. त्यांना वाटतं घर नाही, झोपले नुसते स्टेशनला. हे बघ नुसती जण झोपले इथं शिंदे, जाम जण झोपले इथं. आम्ही दोघं मस्त फिरता आता. ते दोघं कुठे गायब झाले का माहिती. ही कुठली मालीची मालीची मशीन आहे का? काय आहे या? हे बघ झोपल्यान कशी. हे बघ नुसती पब्लिकच पब्लिक स्टेशनला. हे तर ट्रेन बघ आपली कवा.
गाईज आता आम्ही ट्रेन मध्ये बसले. आता डोंबिवलीला थांबायचा एक मित्र, त्याला घेतला ना मग सीधा चिंचपोकळी स्टेशन.
मग नंतर आम्ही यांना कुत्र्याची बिस्किटं घेऊन
हा.
तिसरा बी आलेला आहे मित्र, चौथा. आता डायरेक्ट स्टेशनला उतरले का भेटू. असंच सीन चालू आहे. ते बघा त्यांचं पाय बघा, पाय कुठे कुठचे कुठे चालले. तेव्हा यो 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 नालायक एक नंबरचा. चालले कुठे आपण देवस्थानात आले आता नाही तेच चाललेला. तिथं बाबा बिबा बघ कसा एकदम नीट बसले टकाटक मध्ये.
बाबा पिसलं ना, बाबा पिसलं.
तर गाईस आता आम्ही चिंचपोकली स्टेशनला उतरल्या. आता जाऊ पहिले चिंतामणीला, नंतरला मग
कोणचा पोरे हरवले?
ह्यो कोणता ओरे हरवले? याला आता आम्ही अल्या आता थोडं पुढे गेलो ना तर लाईनी लागा लागला आली, इथंच गर्दी आवरी आहे. तर पुढं बघू आता कसं काय. चला पुढं. तर गाईज आम्ही चिंचपोकलीचा चिंतामणीचा दर्शन घ्यायला लाईनीला बी नाही, इथं गर्दी आहे एकदम मजा. बघू शकता हे बघ गर्दी, अजून लाईनीला बी नाही राहिलो. हे बघ VIP दर्शन घ्यायला VIP वाला माणूस बघ. चला पुढे बघू आपण आता. सध्या या गर्दींच्या निघायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता इथं उऱ्या टाकून टाकून चालले आम्ही. त्यांच्या गलींच्या इथं आमचं आम्हाला माहित नाही कुठे आले. ए थांबा ना काही, इकडे बघा ना कुठच्या कुठे चालले आपण. चल चल चल. बाप्पाच्या दर्शन आणि मेहनत बघा आमची. कुठच्या निघता आम्हाला माहिती नाही आम्ही कुठे येले, तरी बी चालले आमचा विचार. ही थांब थांब इथं तिच्या पडल्या धरा कपडा जायला लागेल परत. चला गाईत कुठूनच्या तरी निघल्या पण निघल्या. बघा लई गर्दी लई, चिंतामणीला आवरी गर्दी आहे, बोलून फायदा नाही बघा. तर गाईच इथं आम्हाला जायला जागाच नाही देत. या जागा काही प्लॅन वेगळाच चालले.
म्हणजे मना पहिले
मना पहिले जाऊ दे बोलतोय, नंतर बघतो.
तुम्ही माझ्या मागे
बघा बस ना मार कशी धरून गेले.
ते एकच सांगता डायरेक्ट घुसू.
प्लॅनिंग चालले गाईज बघा.
कोण बोलला ना निघतच ना अजिबात. एक निघला सगळ्या निघायला लागेल. इकडे बघ ना, इकडे बघ ना.
अरे चापट नको.
मग असू दे ना, पाया पडायला लागलं, चोरी करायला चालू.
तर गाईज आम्ही जवळच आहोत बघ, इथून निघलो ना डायरेक्ट दर्शनाला जायचं.
हे बघ खरं सांगतोय, एक जरी बाहेर निघाला सगळ्या निघायला लागेल.
हा मग सगळं निघाला बरं काय ते 12 जण नाही इथून जागा घुसायला,
घुसाचा काय बोल, घुसाचा काय, घुसाचा डायरेक्ट. इथूनच निघू, इथूनच घुसू, इथूनच घुसू.
इथून नको, इथून जागा, या साईडनी जागा.
त्यांना आकला असता ना, आतमध्ये बाहेर आकलला असता, इथं उभा नसता ठेवला आपल्याला. चल चल लवकर.
चला मग काय आहे, घुसा.
हे बघा का मागं नका येऊ.
गाईज, बघू शकता तुम्ही चिंतामणी.
लई गर्दी लई. आम्ही कसं घुसले आमचं आम्हाला माहित आहे. तर मित्रांनो, आता दर्शन झालेलं आहे चिंतामणीचं. आता बघू, लालबागला गर्दी नसली तर ठीक, नाही तर परेचा राजा, इकडे तिकडे गणपती मिळतील. चला. जो बघ काही डॉन गांधीजी भेटलेला आहे आम्हाला, बघू शकता.
बघू शकता गांधीजी भेटले. गांधीजी.
हे मला इकडे बा. डेंजर बघू ना, एकदम डेंजर. गाईच, आम्ही गेलो चिंतामणीच्या दर्शनाला. चिंता दर्शन तर झाला, बाईनी चप्पल चप्पल दुसऱ्या कोणची चोरून आणले,
चोरीला गेले मग मी सोडू.
दुसऱ्यांची चप्पल घेतली मग. आयला काय खतरनाक रे देवा ठिकाणी असं झालं करतो बघ ह्यो.
माझी गेली त्याचं काही वाटतं तुला?
अरे पण नको घालू ना गड्या.
माझी वाली पण या होती जरा बारीक होती.
चप्पल चप्पल चोराचा विचार झाला सोनूचा.
ही चोराची विचार झालो का तुझा?
नाही, माझी मी बुटात होती.
बुटा. अरे सोनू, इथं मार कशी सोनू तुझा काहीच नाही.
चप्पल लपून ठेवा चोरली.
आपण इथं आपल्या घराबिरा नाही आलो. मला एक सांग बाबा, मसल म्हणजे का? मला एक सांग. अरे इकडे बघ ना, इकडे बघ ना कडे या, इकडे बघ ना. जिमची बाता करतो. इकडे बघ, इकडे बघ. आता मुंबईला कुठे? इकडे बघ ना.
बोल ना भाई.
<laughs> सांग ना, मसल म्हणजे का?
अरे मसल म्हणजे ती थांब रे, ए, मला आता सांग मसल म्हणजे काय? तूच सांग, अरे तूच सांग.
तू सांग ना, तू सांग, तू सांग का मसल म्हणजे?
अरे ते आपलं पाठ असतं ना अंगाचं पाठ.
कसलं पाठ, कसलं पाठ? अंगाचं कसलं अंगाचं मला तेच सांग. एक एक पाठ नाव.
एक एक पाठ सांगू?
हा सांग.
सगळं?
हा सांग, सांग, सांग ना.
नंतर सांगतो जरा, आता जरा टाइम ना, आता पाया पडत.
पोराम्स म्हणजे का मला एक सांग. पोराम्स म्हणजे का बाबा? इकडे बघ ना. पोरा काही बघा कशी छोटी मुलगी आहे. बाबा दान धर्म, दान धर्म, काही दान धर्म करणारा. बघा छोटी मुलगी तिची कला दाखवते.
थोडीशी गरिबांना पण थोडीशी.
अरे 10 रुपये माझ्या रांगशे घेतलं ना गरिबांना. इथं लफडा झाले त्याच्या आयटमला त्यांनी या केले काहीतरी झाले आयटम आयटमची होते होते मारामारी. हे बघा लफड्याचा सीन आहे. पोरीबद्दल आहे बा, पोरीच्या नंदांना पागल होता पोरा अर्धी पोरीच्या नंदा या सगळं पोरीच्या नंदा बघून यायला या पोरींच्या मागे कयाला लागतं ग माहीत. हे बा पोरी मुला हे बा या पोरी मुलं, या पोरी मुलं झालं त्यांचा. ते बोलतो तू माझ्या आयटमला बोललास कसं? म्हणजे हिने तीन तीन ठेवलेलं, हिला गरज आहे का तीन तीन पोरांबरोबर? या पोरीनं विश्वास नाही ठेवायचा. या पोरीनं साप वाया दिलेला. यो बघा आमचा टिंगू, यो बी तो जागे. काही सिंगर उतारले आणि बघू शकता. इकडे बघा ना, इकडे बघा ना. तर बंद बाकी भेटलेला आहे ना.
गाईस, तुम्ही बघू शकता लालबागचा मेन गेट. 5-6 तास गर्दी आहे, म्हणजे 5-6 तास लागतील दर्शनाला. त्यापेक्षा तुमचं दर्शन घ्यायचं आणि दुसरे येऊन घ्यायचं. बघा बघा, तुम्ही गेट बघा. हे बघ, मोठा गांधीजी आहे का? निघून बारका भेटला, आता मोठा आहे बघ गांधीजी, मोठा गांधीजी. बाबा, इकडे बघ. हा. तर गाईच बघू शकता यावी इथं. इथं बघा, इकडे बघा, सगळी झोपल्यान. किती वाजले? 4 वाजल्यान. ट्रेनची वाट बघतात. हे चला ना दुसऱ्या स्टेशनला मग, इथं गर्दी बा. बाबे आहे बाबे.
तुझ्या याच्यावर ना.
तर गाईज, आता आम्ही चालले मरीन ड्राईव्हला. दर्शन वगैरे झाले, आता डायरेक्ट मरीन ड्राईव्हला जाऊ. बघा आता सगळे झोपले, शांतचे झोपले आणि मस्त तिकडे जाऊन मी झोपायचं काम करेन, त्यांच्या फोटो करीन, कामाला लागते. चला बाय, तिकडे भेटू. चोरलेली चप्पल गायब झाली, चोरलेली चप्पल गायब झाली बघ.
तुम्ही बघू शकता.
चिंतामणीच्या इथे चप्पल चोरून आणलेली, आता ती गायब झाली. चर्नी रोडच्या इथे गायब झाली.
त्याच्या आईच्या गावात मुकुट होता.
भेटली, भेटली, भेटली. अरे, अरे.
चुकून करायला लागला, चुकून करायला लागला तर भाऊ, भाऊ.
बघ गाईस, काय चालू आहे यांचं.
अरे, तुम्ही इकडून पाय धरायचा होता, इकडून पाय धरायचा होता.
गाईस, आता मरीनला भेटू आपण.
चर्चगेटला आता आम्ही उतरलेलो आहे आणि इथून आम्ही मरीन ड्राईव्हला जाणार आहे.
इथून गाव पडतो ना, त्यामुळे मरीन स्टेशनला जातो. म्हणजे किती माझ बघाय ना, कुठच्या ओरे टाकून. चला मग, आता मी बी टाकतो, त्या बी टाकता. गाईस, आम्ही आलेलो आहे मरीन ड्राईव्हला. बघू शकता तुम्ही, हे बघा, रोड बघा, बघा. ए प्यार भरा सॉंग ना तेरे नाम. मित्र असं आहे.
सडनली माझ्या मित्राला ब्रेकअप झालेला आहे, बघू शकता. नाही रे, माझी बायको.
नको, मी आहे, मी आहे, नको जीव देऊ, नको जीव देऊ.
अरे तू आहे म्हणजे या काय आहे?
मला वाटलेलं तुमचा काहीतरी संबंध आहे.
बघू शकता काय झोपलेला होता. तांबरो. आता मरीन वरून झालं जरा फिरून, झोपू विपून सगळा झाले. आता चला घरा जायची तयारी चालला आता घरा, बघा पुढे. तर गाईज आता आम्ही चालले घरा. चला जाम झोपली मरीन वरून आता घरी डायरेक्ट. आता आम्ही चालल्या घरा, आता पोचल्या कल्याणला. आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला बाय बाय.